kopargaon बस स्थानक आगारातील सहाय्यक वाहतूक निरीक्षक अविनाश गायकवाड यांची नुकतीच ahamadnagar वाहतूक निरीक्षकपदी मार्ग तपासणी पथक येथे पदोन्नती होऊन ahamadnagar येथे बदली झाल्यानं kopargaon बस स्थानक येथे आगार व्यवस्थापक व सर्व अधिकारी, चालक, वाहक, कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार समारंभ करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. अविनाश गायकवाड यांची ahamadnagar वाहतूक निरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल आगार व्यवस्थापक अमोल बनकर यांनी अविनाश गायकवाड यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. अविनाश गायकवाड यांना मिळालेली बढती व वाढदिवस हा योग जुळून आल्यानं यावेळी विविध वाहक चालक संघटना तसेच ज्येष्ठ नागरिक, व्यापारी यांच्या वतीने अविनाश गायकवाड यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सदर प्रसंगी depot manager Amol Bankar, mechanical Jadhav, Khairnar Saheb, Pratibha Chavan, Dethe madam, Sanjay Gade, Kiran Bidwe, Sharad Shingade, Sumit Bidwe, Anil Bhabad, Sachin Gangurde, Sagar Thorat, Subhash Dushing, Bapu Garje, Pandurang Garkal, Manoj Adgale, Anil Kumawat, Ashish Kamble, Vishal Gunjal, Gautam Kharat, Sagar Khadse, advocate Narendra Sancheti, ज्येष्ठ नागरिक विजयजी बंब व त्यांचे सहकारी रवींद्र गिरमे, बशरत शेख आदी चालक व वाहक व कर्मचारी वृंद उपस्थित होते.
नमस्कार, मी अविनाश विष्णुपंत गायकवाड. माझं गाव kopargaon, राहणार मूळ kopargaon. मी 12/8/2008 रोजी ST महामंडळात वाहतूक नियंत्रक म्हणून रुजू झालो. 2008 ते 2018 या कालावधीत मला चांगलं काम केल्यामुळे 2014पासून तात्पुरती सहाय्यक वाहतूक निरीक्षक म्हणून त्यावेळेसच बढती दिलेली होती व 2018मध्ये आमच्या ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षेमध्ये मी पास झालो. पास झाल्यानंतर माझी नियुक्ती ahamadnagar Tarapur आगारात केली गेली. तारापूर आगारात कोरोनाचा काळ होता, अत्यंत बिकटीची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळेस आम्हाला मुंबईच्या कामगिरी असायच्या. मुंबई बेस्टला मुंबईकरांची सेवा करण्याकरता 1000 बसेस या ST महामंडळाच्या मुंबईकरांच्या सेवेमध्ये दिलेल्या होत्या. त्या तिथे काम करण्याची संधी सहाय्यक वाहतूक निरीक्षक म्हणून मला मिळाली. आमच्या विभाग नियंत्रक यांनी समितीचे त्यांच्या ahamadnagar जिल्ह्याची जी समिती होती परप्रांतीय वाहतांना, त्या समितीचं विभागातर्फे घटक म्हणून माझी नेमणूक केलेली होती. तो कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर माझी त्यांनी विनंती बदली म्हणून माझं गाव kopargaon म्हणून मला पुन्हा kopargaon इथे नियुक्ती करण्यात आली. माझी नियुक्ती झाल्यानंतर एक वर्षातच परत वाहतूक निरीक्षकची जी परीक्षा निघाली त्या परीक्षेमध्ये मला यश मिळाले व मी त्यात पास झाल्यामुळे आणि बढतीपदी बाहेर बदली ही क्रमप्राप्त असते. अगोदरच इथे सहाय्यक वाहतूक निरीक्षक हे पद भरलेलं होतं. विभाग नियंत्रक यांनी माझी बदली अगोदर श्रीगोंदा केली होती. मी त्यांना विनंती केली, त्यामुळे त्यांनी माझी ती श्रीगोंदा बदली रद्द करून माझ्या चांगल्या कामाची पावती म्हणून मला ahamadnagar येथे मार्ग तपासणी पथक येथे नेमणूक केलेली आहे. कोपरगावशी माझं नातं हे मातृभूमीचं आहे आणि ahamadnagar हे माझं मूळ जन्मठिकाण माझं ahamadnagar आहे. माझे मामाचं सर्व पाहुण्यांचे ठिकाण असल्यामुळे मला तिथे काम करण्याची हौस होती, म्हणून मी तेथील अर्ज हा विनंती बदलीचा दिलेला होता. विभाग नियंत्रक यांनी ती विनंती पूर्ण केली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
सोहळा झाला आहे कशा?
आणि आज रोजी मला kopargaon आगारातून कार्यमुक्त करून आजचा माझा वाढदिवस होता. माझ्या सगळे सहकाऱ्यांनी, मित्रपरिवारांनी, अधिकाऱ्यांनी मिळून आज माझा वाढदिवस साजरा करून वाढदिवस साजरा करून मला आज ahamadnagar येथे कार्यमुक्त करण्यासाठी मला निरोप समारंभ जो दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. तसेच आमचे kopargaonातील ज्येष्ठ नागरिक मंचाचे कार्यकर्ते, आमचे संजीवनी सहकारी कारखान्याचे बिपिनदादा कोल्हे, आमदार आशुतोषदादा काळे यांनीसुद्धा तपोभूमी येथे आमंत्रण दिलं होतं, पण हा चालू कार्यक्रम असल्यामुळे त्यांच्याकडे जाता नाही आले. आमचे सर्व पत्रकार मित्र तालुक्यातील यांनी आत्तापर्यंत जे सहकार्य केलं असंच इथून पुढे आमच्या बाकीच्या टीमला करतील व kopargaon आगार हा जसा नावलौकिक आम्ही ठेवला होता, मागील आत्ता मूल्यांकनामध्ये kopargaon आगार हा महाराष्ट्रात भारमानात प्रथम क्रमांकावर होता. असंच काम आमचे kopargaonचे आगार कर्मचारी करतील आणि यांची साथ जी मिळाली त्या साथीमुळंच हे काम करता आलं. या सर्व मित्र परिवारांचे, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे मी आभार मानतो व.
आज आमचे मित्र अविनाश गायकवाड हे वाहतूक निरीक्षकपदी यांची नगर येथे बढती झाली. त्याबद्दल आम्ही सर्व कर्मचारी, kopargaonचे ड्रायव्हर, कंडक्टर व सर्व कर्मचारी यांना आम्ही निरोप समारंभासाठी इथे केलं व त्यांचा सत्कार आमच्या वतीने केलेला आहे. व त्यांची कारकिर्दी सांगायची म्हणजे ते प्रत्येकाच्या दुःखासुखात व प्रत्येक गोष्टीमध्ये ते आमच्यात सामील व्हायचे. असं काही नाही का जे कोणाची अडचण असेल त्या अडचणीला सामोरं जाऊन त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे आम्ही अतिउत्साहात त्यांचा निरोप समारंभ केला. पण आम्हाला दुःखही तेवढं होतं आहे का एक आमचा जवळ मोठा भाऊ म्हणून एक अधिकारी कधी वागले नाही ते, पण एक मोठा भाऊ म्हणून ते आमच्या संग वागले व असे अधिकारी म्हणून कधी असे वागलेले नाही. त्यामुळं आम्ही त्यांचा जाणीवपूर्वक सर्व आमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांचा सत्कार आम्ही केलेला आहे व आम्हाला तेवढं दुःखही आहे का त्यांना आम्ही एक निरोप वाढदिवसाच्या त्यांना बी हार्दिक शुभेच्छा. त्यांचा वाढदिवसही आम्ही अतिउत्साहात केलेला आहे आणि वाढदिवसाच्या दिवशीच आम्ही त्यांना नगर इथे निरोप समारंभ करीत आहोत. याचा बी आनंद होत आहे आणि दुःख बी होत आहे आम्हाला. त्याबद्दल kopargaonतर्फे त्यांचे धन्यवाद देतो का आम्हाला थोडासा वेळ दिला व कारीचा वाटा का व्हायना आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना त्यांचा निरोप समारंभ करण्याचा संधी दिली. भावी वाटचालीत त्यांना हार्दिक शुभेच्छा व लवकरात लवकर त्यांनी मोठे अधिकारी म्हणून लवकरात kopargaonला यावा परत, अशी आमची इच्छा आहे सर्व कर्मचाऱ्यांची.
आपल्या आगारातील kopargaon आगारातील एक कर्तव्यदक्ष व लाडके अधिकारी माननीय अविनाशजी गायकवाड साहेब तसेच आमचे परममित्र यांचा आज वाढदिवस.
त्याबद्दल त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच त्यांचे सहाय्यक वाहतूक निरीक्षक या पदावरून वाहतूक निरीक्षक या पदी मार्ग तपासणी पथक ahamadnagar विभाग येथे नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना kopargaon आगारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.